जय भारत. आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल.
शासकीय व वैद्यकीय हॉस्पिटल मिरज येथे इंदिरानगरमधील प्रिया सोमनाथ जाधव वय वर्ष 32 या दलित महिलेचा डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाला होता. आज 50वा दिवस, पण त्यांचे पती सोमनाथ जाधव वय 38, मुलगी आराध्या जाधव वय 8, मुलगा सिद्धार्थ जाधव वय 13 या कुटुंबाला आज देखील न्याय मिळाला नाही. सदरची घटना सर्वप्रथम रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या नजरेसमोर नातेवाईकांनी ठेवली होती. आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीनं सदर घटनेची सखोल चौकशी करून दोषीवर कडक कारवाई करावी म्हणून वैद्यकीय प्रमाणपत्र रद्द करण्यात यावे आणि दोषी डॉक्टरांच्या वर आरोप ठेवून वैद्यकीय प्रमाणपत्र रद्द करावे अशी मागणी करण्यात आली होती. त्यावेळी नवनिर्वाचित डीन यांनी आठ लोकांची समिती गठीत करून सर्व प्रकारचे दस्तऐवज, सीसीटीव्ही तपास नजरेसमोर ठेवून कारवाई करणार असे आश्वासित केले होते. सदरचे निवेदन देताना सिव्हिल हॉस्पिटलच्या अधिष्ठाता डॉक्टर रुपेश शिंदे यांना देण्यात आले होते. त्यानंतर 25 दिवसांनी पुन्हा दिनांक 6/8/2024 रोजी स्मरणपत्र देण्यात आले होते, तरीसुद्धा आम्हाला त्याचे उत्तर आले नाही असं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी यांनी सांगितले. आज दिनांक 20/8/2024 प्रिया जाधव यांचे पती मिरज सिव्हिलच्या समोर आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांना Republican Party of India Maratha Aghadi जिल्हाध्यक्ष संतोष जाधव यांनी पूर्ण पाठिंबा जाहीर केला आहे.
मिरज शहरमध्ये चालू झाली आहे तिरंगा सुपर मार्केट सेल. घरात लागणारे प्रत्येकी वस्तू 9 रुपयापासून ते 99 रुपयेपर्यंत होलसेल दरात. आता उशीर करू नका, लवकरच भेट द्या तिरंगा सुपर मार्केटमध्ये.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र, मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.